फॅशनच्या दुनियेत नव्यानं पाऊल ठेवलेलं माया सिंधू हे बुटीक कोल्हापुरातील प्रतिभानगर सुभाषनगर रोडवर ग्रँड स्टँड अपार्टमेंटमध्ये सुरू झालंय. Terracotta fabric jewellery, pure cotton हँडलूमच्या साड्या, ड्रेस मटेरियल आणि बरंच साहित्य इथं उपलब्ध आहे. माया सिंधू बुटीकचं शनिवारी सायंकाळी bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते उद्घाटन झालं.
पारंपरिक कपड्यासोबतच सध्या फॅशनच्या दुनियेत वेगवेगळ्या कपड्यांना मागणी वाढत चालली आहे. ही गरज ओळखून कोल्हापुरातील आर्किटेक्ट जानकी अजित वैद्य यांनी प्रतिभानगर सुभाषनगर रोडवरील ग्रँड स्टँड अपार्टमेंटमध्ये माया सिंधुबाई स्टुडिओ ऑक्युलस प्रायव्हेट लिमिटेड या नावानं प्युअर हँडलूम आणि हँडवर्कच्या साड्या तसंच ड्रेस मटेरियलचं दालन सुरू केलंय. इथं टेराकोटा फॅब्रिक ज्वेलरीचे अनेक नमुने उपलब्ध आहेत. प्युअर हँडलूमच्या साड्या, cotton and linen dress material, handbag, विविध प्रकारची ज्वेलरी, स्टेशनरी, मॅग्नेट कॅप यासह विविध वस्तू या दालनात माफक दरात उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या माध्यमातून हँडवर्क करणाऱ्या कलाकारांना काम देण्याचा प्रयत्न जानकी वैद्य यांनी केलाय. शनिवारी सायंकाळी या शॉपीचं उद्घाटन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते झालं. त्यांनी या दुकानातील विविध वस्तू पाहून त्याची खरेदी करत दालनाचं कौतुक केलं. लवकरच या दालनात टेलरिंग विभागही सुरू होतोय, त्यामुळं ग्राहकांना हव्याशा डिझाईन्सचे ड्रेस इथं उपलब्ध होतील असा विश्वास जानकी वैद्य यांनी व्यक्त केला. दरम्यान शुभारंभानिमित्त वैद्य यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि खरेदीसाठी दुकानात गर्दी झाली होती.